भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। Parmatma एक। परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धा, वर्धमान नगर नागपूर, बाबांच्या आदेशाप्रमाणे आजच्या नवे हवन सोनपावणे यांच्या निवासस्थानी पार पडले. त्यानिमित्त एका भगवत कार्याची चर्चा बैठक सुरुवात झालेली आहे. ह्या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना सुद्धा माझे प्रणाम. तसेच मानव धर्माचे महान त्यागी बाबा, गोरगरिबा जनतेपर्यंत निष्काम भावनेने व्यसनमुक्त सेवा पोहोचवणारवाले महान त्यागी बाबा जुमदेवजी सुद्धा उपस्थित आहे, बाबाला माझे प्रणाम. तसेच सगळ्यांची आई, बाबाच्या कार्याला वेळोवेळी साथ देणारी आई वाराणसी उपस्थित आहे, आईला सुद्धा माझे नमस्कार. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे उपाध्यक्ष साहेब बावनकर साहेब, मार्गदर्शक हिरापूर हे सुद्धा ह्या चर्चा बैठकीमध्ये उपस्थित आहे, यांना सुद्धा माझे नमस्कार. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे संचालक वाघे साहेब सुद्धा करत आहे, हे सुद्धा ह्या चर्चा बैठकीमध्ये उपस्थित आहे, यांना सुद्धा माझे नमस्कार. तसे आजच्या चर्चा बैठकीमध्ये मंचावर ज्येष्ठ सेवक सगळे जे उपस्थित आहे, तसेच आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक बिस्सी येथे आमचे माझे सुद्धा मार्गदर्शक ठोंबरे काकाजी उपस्थित आहे, यांना सुद्धा माझे नमस्कार. तसेच ज्येष्ठ सेवक मंच सगळ्यांना माझा नमस्कार. सेवक सेविका व बालसेवक सगळ्यांना माझा नमस्कार. पहा, या मार्गामध्ये आलो आपण भाग्यवान आहोत. ह्या मार्गात यायच्या अगोदर आपले दिवस असे आपल्या कुटुंबावर एवढे दुःख होते का आपण मार्ग भेटतले, आपला जीवन म्हणजे आपला कुटुंबातला जीवन लढतच गेला, लढतच गेले. पण तेव्हा ह्या एका भगवंताची, भगवत कृपेची कृपा भेटली, तेव्हा आपले लढ बंद झाले. पण आपल्याला बंद झाल्यावर एका भगवंताची कृपा भेटून आपले अनुभव सांगायला लावते, ते आल्यावर आपल्याला माईकवर लढ येते. म्हणजे आपण आपले जुनी आठवण करतो. आपल्याला बाबानं जुने विचार बंद करायला लावले तर आपण जुनी आठवण करतो. म्हणून आपण सगळेजण या मार्गात आलेले बहुत आपण भाग्यशाली आहोत ना, भगवंताची कृपा आपल्यावर झालेली आहे. बाबाच्या कुटुंबात व्यसने, म्हणजे, सॉरी, चुकी आहे. बाबाच्या कुटुंबात म्हणजे दुःखच होते. बाबाच्या कुटुंबात दुःख होते. बाबाले इकडं तिकडं जाणत्या बिनत्याकडे जाऊन बाबानं बहुत जीवनात त्रास करून अखेर नाही साधले. त्याच्या कुटुंबात भूतबाधेचा त्रास होता. वर्ष सव्वा वर्ष अवस पुनव आले, एक जीव मरण पाहत होते. म्हणून बाबा असे गुरुमार्गी होते, एका बजरंगबलीची सेवा करत होते, तरी त्याच्या कुटुंबात सुख व समाधानी भेटत नव्हते. बाबा त्रासून गेले. असं करता करता बाबा गुरुमार्गी होते म्हणून त्याला एका भगवंताची कृपा भेटली. मगानीच काकाजीने सांगितलं आहे ह्या विषयावर न त्याने आपल्या कुटुंबावरचे दुःख दूर करून आज आपल्याला निष्काम भावनेनं हे भगवत कृपा वाटून दिली. तेव्हा आपण मार्गात जायच्या दिवशी, आपण पहिल्या दिवशी मार्गात जायच्या दिवशी आपण भगवंताले शब्द देतो. त्या मार्गदर्शक साहेबाकडे जातो, मार्गदर्शक साहेब म्हणते का तुम्ही बाबाच्या शिकवणीप्रमाणे बाबाच्या तत्वशब्द नियमाचे पालन करा, जुने विचार बंद करा, तर सगळंच काही तुम्हाला भेटते. न बाबाच्या चर्चा बैठकीले, न कार्याला, न नव्या हवनाले महत्त्व द्या, तर तुमच्यासारखा जीवन असा सुंदर अनमोल बनणार, म्हणजे असा बनल, असं म्हणजे पटवून सांगते. पण तेव्हा आपण भगवंताले वचन देतो न मार्गदर्शकाले आपण शब्द रूपी सांगतो का आम्ही तेवढी वेळ भेटेल तेवढे देण्याचे प्रयत्न करतो. तेव्हा आपण भगवंताले वचन बंद करतो, भगवान बाबा हनुमानजी, मी जीवनात केलेली सर्व पूजा व जुने विचार बंद केले. मी मरीन किंवा जगीन, जीवनात एकच भगवंत बाबा हनुमानजीलाच मानेन, असे मी सत्य वचन देतो. या वचनाला जीवनात कधीच विसरणार नाही. चार तत्व, तीन शब्द, पाच नियमाचा वेळोवेळी पालन करीन, असं आपण भगवंताले वचन देतो. न त्याच्यानंतर आपण आपल्या घरच्या देवधर्माचा विसर्जन करायला लागतो. न ते देवधर्माचा विसर्जन करून आपल्याला आपला मार्गदर्शक साहेब कार्य देते, त्या शब्दावर आपल्याला समाधान भेटते. पण आपण सेवक एवढे म्हणजे विसरतो, तेव्हा आपले दुःख दूर होते, समाधान भेटते, तेव्हा भगवंताले आपण विसरतो. मग त्या ताईनं म्हणलं का चर्चा बैठकीला महत्त्व द्या. चर्चा बैठकीला महत्त्व दिले तर तो सेवक बाबाच्या शिकवणीप्रमाणे चालण्याचे प्रयत्न करल, वागण्याचे प्रयत्न करल ना, खरोखरच त्याले भगवत कृपेचा लाभ भेटल, हे खरंच आहे. कारण का असे बरेच सेवकाचा अनुभव आहे. त्या गावात 100 सेवक असल तर 30 सेवक चर्चा बैठकीला येते. म्हणजे त्याच्या कुटुंबावर जे दुःख दूर झाले, त्याला समाधान भेटलं. आता भगवत कृपेकडे कमी लक्ष दिलं तरी चालल, पण असं होऊ शकत नाही. कारण का तेव्हा त्याला अडचणी येते, तेव्हा दुःख येते, तेव्हा त्या भगवंताची त्याला आठवण येते. तर तेव्हा ते मार्गदर्शक साहेबाकडे फोन लावते, आजी म्हणते आम्हाला या या अडचणी आल्या, या या दुःख झाले, दवाखान्यात नेऊन फायदा नाही झाला, दोन वेळा नेला डॉक्टरकडे पण दवाईने फायदा नाही झाला. मग काऊन नाही झाला? भगवंत म्हणजे दुःख येईल तेव्हाच आपण शिकू, दुःख येईल तेव्हा आपल्याला अनुभव येईल. मग काऊन नाही आला? तर म्हणते आजी नाही म्हणते तुम्ही चुकल्या का? नाहीचीच म्हणते. मग तुम्ही चर्चा बैठकीला महत्त्व देता का हवनाला महत्त्व देता? नाही जे कामच होता. अरे तेव्हा तुम्ही अनेक मध्ये होत्या, तुम्ही भूतबाधेच्या याच्यात अडकून होत्या, तेव्हा तुम्हाला वही टाईम दे, त्या नदीवर अचानक दिवा ठेवाले, रोड रस्त्यावर दिवा लावाले, कोणाची हटक न लावताले, तेव्हा तुम्हाला त्या टायमाची बरोबर आठवण राहील. त्या टायमावर आपण काम करू ना, त्या टायमाला आपण महत्त्व देऊ. पण हे बाबानं निष्काम भावनेने आपल्याला फुकटामध्ये दिली, तर ह्या आपल्या टायमाला आपण महत्त्व देऊ शकत नव्हतो. बाबानं म्हणलं सेवक जाग जा, तुफान आने वाला है. तर खरोखरच आपल्या कोरोना या काळात खरोखरच तुफान आला आणि त्या काळामध्ये कितीतरी ह्या जनतेतले लोक मरण पावले. पण त्या धाकानं दवाखान्यातून आलेले पेशंट हे भगवत कृपेचे त्याले मालूम झालं तर त्या कोरोनामध्ये नाही निदान 5-6 सेवक मार्गात आले, दवाखान्यातून वापस आलेले. कारण का दवाखान्यातून त्याले वापस पाठवलं, हिंमत नव्हती दवाखान्यात राहायची. एक सेवक असा होता का शब्द द्यायला त्याला बोलणं फुटत नव्हतं, असा झोपून गेला होता. तेव्हा म्हणजे सांगू शकत नव्हता. कोरोनामध्ये कोणी कोणाला जागी जवळ येऊ देत नव्हता, जवळचा पाणी पिऊ देत नव्हता, कोणी असं म्हणजे लागू सुद्धा नव्हता देत. पण त्या भगवंतानं म्हणजे भगवंतानं जेवढं घेतलं ना त्याचे जीवन चांगले त्या कोरोनाच्या काळात सुखमय झाले न चांगले बनले. पण ते असेवक चर्चा बैठकले सुद्धा महत्त्व देत नाही. त्याले गाडीचे नंबर लागला, तुम्ही बैठक म्हणजे सीट का नाही द्या, नाही जी म्हणते मला काम आहे म्हणते. असे म्हणजे आपण म्हणजे लोभी आहोत. बाबानं कोणते कामं केले? परपंच साधून परमात्मा साधवला. बाबानं इरभर कामं करत होते, रातच्यानं हवनं घडवत होते, आई त्याला सहकार्य करत होती. तेवढंच सोडून जागोजागी हवनं होत होते, तेव्हा आई त्या हवनाला जायची तो स्वतः आई काम करू लागायची सेवकाच्या इथे. पण आजकाल सेवकिनी येते, इकडं बसते ना, ते त्यागी सेवकिनी एकटीच काम करत राहते बिचारी आपल्या घरात. तिला सहकार्य करायला हे आम्ही सांगू का म्हणते, आम्ही सांगू. अरे तुम्ही नाही तर कोण? आपण बाबाचे सेवक सेवकिनी आहोत, तर बाबाच्या कार्याचे कामं कोण करणार आहे? तो घरवाला करणार आहे का एकटा? म्हणून बाबानं म्हणलं काय हे लोभ, आपण लोभा म्हणजे धन कमवासाठी नाही आलो, आपण या मार्गात आलो म्हणजे या मार्गात यासाठी आलो का आपल्या कुटुंबात सुख समाधान राहिलं पाहिजे ना, आपला कुटुंब सुखी व समाधानी चालला पाहिजे ना, मार्गाची शिकवणीप्रमाणे सत्यमर्यादा प्रेमाचं आचरण केलं पाहिजे. आपण पैसे कमायला आला बाबानं म्हणून आपल्याला दोन भगवंताने घेतले ना, मग भगवंतानं आपल्याला दोन दिले आहे. म्हणजे परमात्मा एक मर्याचे भगवत नाम, तेव्हा भगवंतानं बाबाला दोन दिले. दुःख दारिद्र्य दूर करते इच्छानुसार भोजन. इच्छानुसार भोजन म्हणजे काय? आपण काय म्हणजे सण वार हे ते आपल्या घरी चांगले, तेव्हा आम्हाला इच्छानुसार भोजन केव्हा भेटला? 2010मध्ये 2 तारीख तिसरा महिना, 2 तारखेला मी भगवंतापाशी आपल्या वचनबंद झालो तेव्हापासून माझ्या कुटुंबात व माझ्या शरीरामध्ये, माझ्या विचारामध्ये मले इच्छेनुसार भोजन भेटलं. तो दिवस असा होता का त्याच्या अगोदर अशी होती कंडिशन का खरोखरच व्यसनमुक्त आपला मार्ग आहे. ह्या मार्ग आहे आपला व्यसनमुक्त. येथे जीवनात आलेले वाईट व्यसन बंद करणं आहे, हे बाबाचा आदेश आहे. पण आपण जीवनात आलेले वाईट व्यसन बंद केलेले नाही आहे. जीवनात आलेले वाईट व्यसन बंद केले नाही. आपण आज मला एवढा शौक होता, आमच्या कुटुंबात आम्ही फक्त दोघंच भाऊ दारू पिणारे होतो. न दोघे भाऊ असे होतो का बिलकुल फुलटूवाले होतो. असे फुलटूवाले होतो का आम्ही 24 तास दारू पिऊ न कमाई तेवढीच करो. तेव्हा मी दलाली करो, हमाली करो, त्या काळात मी 2-3 हजार रुपये रोजी कमवू. पण तेव्हा मी घरच्या देवाला अगरबत्ती लावोस, न त्या देवाला सांगू का मला काम भेटला पाहिजे ना मला पैसे आले पाहिजे. पण मेहनत करा तर काम भेटत, काम भेटे, पण पैसे ये तर ते पैसे माझे 2-3 हजार रुपये ही सकाळपासून उठला का संध्याकाळपासून पेनच पेन पेन आणि सोबती चार पाच मागं राहायचे. असा शौक होता का, जबरदस्त शौक होता का त्या काळात मिळाले दारूचा शौक नसता तर आज मी पुण्या ठिकाणी असतो, पण ते तसं नसते. कारण का तेव्हा आपल्यापाशी अनेक देवाची पूजा करत असत, पण आपण त्या देवाला किती काही सांगलं असत, पण तो देव आपल्याला चांगले विचार नव्हते देत, सद्बुद्धी नव्हते देत, न योग नव्हते देत. आपल्याला खरा आपल्याला एक परमेश्वर भेटला, आपण शब्द दिला, तेव्हापासून चांगले विचार दिले, चांगली सद्बुद्धी दिली न आपल्याला व्यसन मुक्त केलं. तर हे महान त्यागी बाबा जुमदेवजीनं एका भगवंताला प्राप्त नसता केला तर आपल्याला हे कृपा पाहायला भेटली नसती. तर खरोखरच आपला सुंदर असा एक आपला व्यसन मुक्त मार्ग आहे, म्हणून व्यसन बंद करा. कारण का मला दारूचा शौक होता, लॅटरीचा शौक होता, न तसा गंजिफ्याचा शौक होता. म्हणजे मी गांजा बी केला, बरेच शौक केले मी ना, पण एवढे याच्यातून मी लोकांचे पैसे, दलाल होतो, मी लोकांचे पैसे हारलो, चुकारे चुकारे सुद्धा हारलो. पण तेव्हा मला काहीच भान नव्हते. भान एवढेच होते का आपण कमवतो ना देऊन ना, कमवतो ना देऊन ना. तर अशी माझी कंडिशन फिकट झाली होती का त्या मार्केट आहे नेरीची, त्या मार्केटमधून दिवसानं जायला मी भेत होतो. म्हणजे कोणी मला मारन का, कोणी आवाज देईन का, कोणी गैर शब्दात बोलन का, कोणी माझ्या कॅलर धरन का, असं मला भेव लागत होता. तर मी सकाळी 7 वाजता तर 8 वाजेतले मार्केटमध्ये राहू, मग पक्का अंधार पडल्यावर मार्केटमध्ये जाऊ, अशी आपली कंडिशन होती. त्या कंडिशनमध्ये कोणी नाही धावला. पण तेव्हाच मी भगवंताला शब्द दिलो न दुसऱ्या दिवसापासून त्या मार्केटमध्ये जाणं चालू केलो. तो पैसेवाला आवाज दे, "अबे राजा, इकडे ये." का हो? अबे, तू मेल्यावरच पैसे देशील का? नाही भाऊ, आता दम धर, मी परमात्मा एक मार्गामध्ये गेलो आहो, मी तसे तसे जमन तसे आणून देईन थोडे थोडे. दुसरा तसा म्हणजे तू आता दम धर, आणून देतो. म्हणजे त्या टायमात किती आपली परिस्थिती फिकट होती. असे करता करता त्याला थोडे थोडे पैसे देणं चालू केले न. पहिलं त्याच्या माणूस दारू पित होता, तो दारू पित होता, त्याच्या बाया त्याचा हिसाब घेत होते किंवा त्याच्या खिशातले पैसे काढत होते, कारण का याच्या खिशात पैसे राहिले का उद्या दारू पिऊन येईन बा म्हणून. त्यासारखं आमच्या घरी दारू सुटली, कामाला लागलो, हमाली काम करो, ट्रक भरो ना, खरोखरच पैसे नव्हते. आमच्या त्या बाईला सवय होती का कामावून आल्यावर पैशाचा हिसाब घ्यायची. ते म्हणायचे, "आज रोजी किती झाली?" एवढे झाले. दुसऱ्या दिवशी एवढे झाले. तिला एक दिवस सांगलो, तू हिसाब घेते ठीक आहे, पहिलं घेत होती, पहिलं खिशातून काढत होते, पण आता खोटं बोलणं बंद आहे ना आपल्या कुटुंबात, शोकात खोटं बोलणं बंद आहे. मग आता तुले हिसाब देईन ना मी, दारू माझी दारूची एवढी उधारी आहे ते कोण देईन? तुले खोटं बोलेन, माझी दारूची उधारी आहे ते कोण देईन? एक तर त्याशी खोटं बोला लागा, नाही तर त्याच्या शिवा खा लागा. तिले सांगला का आजपासून किती रोजी झाली हे विचारायचं नाही, मी देतो तेवढे घे, तेवढे त्याला द्यायचे, तेवढे देऊ देऊ त्याचे. नाही तर माझ्याकडे 15 तर 17-18 हजार रुपये उधारी होती नाही, त्या मार्केटमधून मी फिरत नव्हतो. पण तेव्हा भगवंतानं मला चांगले योग दिले तर पहा ना, आपण भगवंताच्या चर्चा बैठकीला कार्याला वेळोवेळी महत्त्व देऊन, मला नाही वाटत आता 13 वर्ष होते माझ्या चर्चा बैठक माझी सही नसन बा म्हणून एका चर्चा बैठकमध्ये, एखाद्या चर्चा बैठकीला माझी सही नसन तर मी अन्यथा कोण्या कामाला गेलो असन तर बाहेर गावले, नाही तर मी त्या दिवसपासून आमच्या गावी चर्चा बैठक झाली, त्या दिवसपासून माझी सही चुकली नसन. एखाद्या दिवस चुकली असन मी मान्य करतो, चुकले वाटते एक का दोन असे माझ्या लक्षात आहे, पण माझी चर्चा बैठकीला मी गेलो नाही अशातला माझा विषयच नाही. मी कितीही कामावर येऊन कष्टावर येऊन तरी मी चर्चा बैठक सोडत नाही. कारण का येथे शिकलेला जर अनुभव नाही, येथे अडाणी असल तरी भगवंत शिकवते. कारण का आम्हाला विनंती प्रार्थना नव्हती येत, तरी आम्हाला विनंती प्रार्थना भगवंताला योग मागला तरी विनंती प्रार्थना आम्हाला पाठ झाली. हे भगवंताची कृपा आहे. असावं का मला बरोबर लिहिता नाही येत, पण मी खरोखरच धनाचा धंदा करतो. आज लाख, 2 लाख, 10 लाख येतपर्यंत मला आपल्या दिमागाने मला हिसाब येते. म्हणजे हे कोणाची कृपा आहे? भगवंताची कृपा आहे. म्हणजे आपले ते जुने विचार किंवा जुने व्यसन बंद झाले आणि चांगले विचार आपल्या डोक्यामध्ये भरले, हे सगळं काही भगवंताची महान कृपा आहे. म्हणून बाबाच्या शिकवणीप्रमाणे ना आपण पहिला दिवस, पहिल्या दिवसाची आठवण ठेवणं सगळ्याला बहुत जरुरी आहे. पहिल्या दिवसाची आठवण ठेवा तर आपल्याला लढाचे दिवस येणार नाही. न कोणतीही आपत्ती येईल तरी बाबांना आपल्याला चार तत्वानं तीन शब्दात एवढा पावर आहे का खरोखरच सत्य मर्यादा प्रेमाचं आचरण आहे. किती काही राग आला असेल पण आपण आपल्या मर्यादेतच राहून त्या तीन शब्दाचं पालन करावं लागत, तर आपल्यापाशी सगळंच काय भेटन. आपण काही धन कमवायला आलो, आपण आपल्या सुख समाधानासाठी आलो, तर आपल्याला खरोखरच भगवंताच्या कृपेनं सुखी व समाधानी बनलो न असेच राहू. म्हणून सगळ्यांना बाबाच्या